शेतकरी मित्रो नमस्कार. आज आपण आलोय सातारा जिल्ह्यातील मारुळ या विभागामध्ये. मित्र हो, सातारा म्हटलं की डोंगरांनी विभागलेला प्रदेश. आपण जर आजूबाजूला बघितलं तर संपूर्ण भागामध्ये आपल्याला डोंगर रांगा दिसतील आणि या डोंगर रांगांच्या मधोमध या मारुळ विभागामध्ये आपण मिरचीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर चला त्या शेतकऱ्या मित्रांना भेटूया. सर नमस्कार, आपलं परिचय आणि इथला पत्ता सांगा.
नमस्कार. अं, माझं नाव सुनील किसन यादव, मुक्काम पोस्ट टेळेवाडी, मारुल हवेली, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
ओके, आपण आपण आपल्या या मिरचीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. याची व्हरायटी कोणती आणि लागवडीचं अंतर आहे ते काय?
हं. हे पाच फुटावरती सरी आहे आणि मिरची लावताना आपण दीड अं, दोन फुटावर लावलेली आहे.
ओके ओके, व्हरायटी कुठली?
अं, पंचावन्न एकतीस म्हणते. हं.
पंचावन्न एकतीस व्हरायटी. ओके, या अगोदर या बेडवरती कुठलं पीक घेतलं होतं तुम्ही?
अं, गेल्या वर्षी आपल्याला टोमॅटोचा प्लॉट होता याच्यावर.
गेल्या वर्षी टोमॅटोचा प्लॉट होता, त्याच्यावरती राम सरांनी व्हिजिट पण केलेली, बरोबर?
हं. दिली होती. हो हो
तर टोमॅटोच्या प्लॉटवरती तुम्ही मिरची लावली, तर मिरची लावायचं का बरं तुम्ही निर्णय घेतला?
हो. नाही, पीक बदल करावा लागतो ना, म्हणून.
ओके, तर मिरची लावायचं ठरवलं.
हां,
मग तुम्ही मग तुम्ही याला सुरुवातीपासून काय काय ट्रीटमेंट दिलेली?
आता आपल्याला कृषी अमृत आणि आर एन पी एचा बेसल डोस भरला याला, सॉईल चार्जर त्याच्यानंतर हो भरलो.
ओके, हां, म्हणजे लागवडीच्या वेळेस तुम्ही आर एन पी एचचा बेसल डोस भरला. सोबत त्यानंतर ट्रीटमेंट कशी सुरू केली तुम्ही? ड्रेंचिंग कधी कधी केली आणि कशा पद्धतीने तुम्ही पोषण दिले याला?
Fruit charger, fruit fruit charger आणि क्रॉप चार्जर.
okay, हां, याचा वापर तुम्ही हां ओके फवारणी केली.
हां, क्रॉप चार्जर खायनं सोडले, फ्रूट चार्जरवरनं फवारणी केली. Pest pest cleaner,
okay, साधारण आता मिर
एनर्जी गोष्ट.
energy booster. हां हो.
एनर्जी बूस्टर मिरची लागवड करून साधारण किती दिवस झालेले?
आता दहा तारखेला दोन महिने झाले.
दोन महिने झाले. म्हणजे दोन महिन्याचा हा प्लॉट झालेला आहे.
आज सतरा तारीख. हो.
तर दोन महिन्याचा प्लॉट आता आम्ही येता येता रस्त्याने बघितलं की ह्याच काळ म्हणजे ह्याची जी लागवडीची कालावधी त्याच कालावधीमध्ये दोन तीन प्लॉट रस्त्याने येतात आपण बघितले, तर त्यांची कंडिशन आणि ह्याची कंडिशन याच्यामध्ये काय फरक जाणवतो?
हम्म. हम्म. नाही, फरक आहेच की.
झाड निम्म्यावर देखील नाही ते.
हां
ते निम्म्यावर देखील म्हणजे गुडघे एवढेच त्यांची हाईट वाढलेली आहे,
निम्म्या ह्या झाडाच्या हो, त्याच्या देखील कमी आहे,
हां.
त्याच्यावरती आलेली नाही आणि सगळे प्लॉट घुबडून गेलेले व्हायरसने,
त्याच्यापेक्षा कमी आहे.
हम्म.
बरोबर आहे?
हम्म.
मग एकच विभाग, माती पण सारखी, मग हा फरक कशामुळे दिसतो? काय वाटतं तुम्हाला?
अं, आपल्या या टेक्नॉलॉजीचाच फरक आहे आणि महत्त्वाचं यात गेल्या वर्षी आपण ते वापरल्यामुळं त्याचाही असर अजून ते मातीवरती
टेक्नॉलॉजीचा फरक हां
माती.
तसंच आहे.
तसाच आहे.
हम्म.
ओके,
आता आता आमच्या तर डोक्यात असं आहे की हे बेड हलवायचेच नाहीत.
हलवायचे नाही.
हम्म.
ओके,
किंवा ते जीवाणूंचं जरा हे होते ना, खराब होते, ते गांडूळ वगैरे मारते ते.
हां बरोबर आहे, बरोबर.
माती तयार व्हायला लागलेली आहे.
हां,
हम्म.
माती तयार व्हायला लागली म्हणजे माती हां हां
त्यामुळे असं काही गरज नाही की मेहनतीची, फक्त आपल्याला मध्ये जरा थोडंसं ट्रॅक्टरनं हलवलं आहे म्हणजे भरपूर होते.
ओके, हां, ऑर्गॅनिकने काय होतं, माती सुपीक तर होत चालते पण सजीव होत नाही.
नाही.
SCTवैदिक काय करतं, तुमची माती सुपीक पण करणार आणि सजीव पण करणार.
हम्म.
म्हणजे मातीमधले जे जीवाणू आहे त्यांना पोषण द्यायचं काम कोण करतं, आपला बेसल डोस म्हणजे आर एन पी एच, बरोबर आहे. तर मिरचीला फुटवे जर बघितले आपण साधारण दहा ते पंधरा फुटवे, बरोबर आहे.
हम्म. हो.
आणि हाईट जर बघितली तर माझ्या कमरापर्यंत सरसकट प्लॉटची हाईट आहे.
आहे.
कुठल्याही झाडावरती व्हायरसचा असा कुठे प्रभाव दिसत नाही, कुठेही पांढरी माशी दिसत नाही.
नाही नाही नाही.
म्हणजे हा जो प्लॉट आहे हा अशा पावसाळी वातावरणात असून सुद्धा एकदम कसा आहे, निरोगी. आता रस्त्याने येता येता दोन तीन ठिकाणी आम्ही सूर्यफुलाची झाडं बघितली, तर त्यांनी मान सोडून दिलेली.
हम्म.
म्हणजे ज्या अर्थी सूर्यफुलांनी मान सोडून दिली त्या अर्थी इथं दोन तीन महिने काय सूर्यप्रकाश नाही, बरोबर आहे.
नाही
म्हणजे पूर्ण झाकलेलंच आहे, चार महिन्यापासून पूर्ण झाकलेलंच आहे.
चार महिने चार महिने चार महिने पूर्ण पूर्ण.
अशा कंडिशन मध्ये ही मिरचीने हाईट पण केली, बरोबर आहे, फुटवे पण चांगले आणि ग्रीनरी बघा कुठेही पिवळेपणा नाही, म्हणजे सूर्यप्रकाश पडलेला नाही.
नाही,
आणि हा प्लॉटला कंटिन्यू पावसामध्ये जर एखाद्या नवीन माणसाला आणून आपण इथं सोडलं तर तो काय म्हणत, हे शक्यच नाही, बरोबर आहे.
शक्य नाही.
मग हे शक्य कशामुळे झालं, काय वाटतं?
नाही, मातीची क्वालिटी सुधारली, पाणी निचरा चांगला झाला खाली, पाणी निचरा होते.
अच्छा,
म्हणजे असा आता भरपूर पाऊस पडला आणि दुसऱ्या दिवशी येऊन बघावं तर पाण्याचा थेंब राहत नाही तिथे.
हा, थेंब राहत नाही, बरोबर आहे. याच्या अगोदर असं होत होतं का, म्हणजे एससीटी वापरण्यापूर्वी असं होत होतं का?
नव्हतं होत असं. नाही, आपल्याला चालताना सुद्धा जाणवायचं असं कठीण लागायचं.
हा, आता जर खाली तुम्ही व्यवस्थित बघितलं, हा ओके,
आता गांडूळ वगैरे तुम्हाला भरपूर गांडुळांचं प्रमाण दिसतंय तिथं. आता मध्ये आम्ही भर घालायला घेतो अशी माती, तर हातात अशी गांडूळ यायची, प्रत्येक मुठीत यायची गांडूळ, म्हणजे अशी एवढं प्रमाण वाढले गांडुळांचं.
हा हा, प्रमाण वाढलंय गांडुळांचं गांडुळांचं.
हम्म.
आपण जर खाली बघितलं तर ही माती पूर्ण गाळाची माती, म्हणजे हातात घेऊन लाडू बनवला तर तो फुटणार सुद्धा नाही, बरोबर आहे.
हां. हम्म.
एवढी कॉम्पॅक्ट माती आहे आणि ही पाणी पकडून ठेवणारी माती.
हो.
मग हा सगळा पाण्याचा जो निचरा होतोय त्याचं रहस्य काय, तुम्ही जो आर एन पी एच, बरोबर आहे, सोबत के त्याचा बेसल डोस टाकला, त्यानंतर कंटिन्यू तुम्ही सॉइल चार्जर टाकताय.
सॉईल चार्जर. हो. हम्म.
आतापर्यंत किती सॉइल चार्जर गेला असेल याला?
अं, थोडंसं कमीच यंदा सोडलं, चार एक लिटर गेलं फक्त आहे ना.
हा, चार एक लिटर गेलंय दोन महिन्यामध्ये.
हो.
तर सॉइल चार्जरचं याला प्रमाण वाढला वाढवा. ह्या वातावरणामध्ये नत्र स्थिरीकरणाचे जे जीवाणू आहे ते वाढत असतात.
हम्म. हम्म.
जर तुम्ही खाली बघितलं तर शेवाळ वाढलेले, हे त्याचं निशाणी की खाली बॅक्टेरियाची संख्या वाढती.
हम्म. हां. वाढलं.
मग अशा कंडिशनमध्ये झाड काय करतं की नत्र जास्त उचलतं आणि मग त्यामुळे व्हायरसचं प्रमाण वाढतं.
हम्म.
मग ह्याला जर तुम्हाला कंट्रोल करायचं असेल तर सॉइल चार्जर पुन्हा जाणं गरजेचं आहे.
हम्म.
सोबत तुम्ही आपलं नवीन जे प्रोडक्ट आलंय ह्युमस गोल्ड, त्याचे एवढे सुंदर रिझल्ट आले की नायट्रोजन जो आहे, नायट्रोजनला कंट्रोल करायचं असेल, तुम्हाला रोग घालवायचे असतील किंवा तुम्हाला झाडाची ग्रोथ चांगली करून घ्यायची असेल तर ह्या तिन्ही गोष्टींसाठी रामबाण उपाय जर असेल तर आपला ह्युमस गोल्ड.
हम्म. हम्म.
कारण त्याच्यामध्ये एनर्जी बूस्टर पण आहे, त्याच्यामध्ये डिसीज फायटर पण आहे, त्याच्यामध्ये सॉइल चार्जर पण आहे. म्हणजे या तिन्ही प्रोडक्टची शक्ती आपल्याला एका त्याच्यात भेटते.
लिक्विडमध्ये आहे का ते?
नाही दाणेदार म्हणजे टाकायला सुद्धा सोपं.
नाही, दाणेदार खतामध्ये.
हां
म्हणजे आता जर तुम्हाला दुसरा बेसल डोस जो द्यायचा आहे तो दुसरा बेसल डोस तुम्ही जो आपण म्हणतो की सप्लिमेंटरी बेसल डोस, तर त्यासाठी तुम्ही हे आपलं एस एस एम शक्ती सम्राट मिराकल आणि सोबत ह्युमस गोल्डची जर बॅग वापरली तर तुफान रिझल्ट चालू.
हां
म्हणजे ही मिरची अजून तुम्हाला साधारण चार पाच महिन्यापर्यंत एकदम स्ट्रॉंग उत्पादन देते.
हम्म.
बरोबर आहे. मला एक सांगा सर, साधारण आता दोन महिने तुम्ही मिरची करताय तर याला खर्च किती आलाय?
हम्म. खर्च काय जास्त नाही का बाबा, आपलं सात बॅग फक्त याला वापरलेत.
सात बॅग कृषी अमृत आणि आर एन पी एच किती टाकले?
आर एन पी एच एक दोन दोन किलो,
दोन दोन
दोन किलो वापरले.
दोन दोन किलो. हम्म.
ओके, अच्छा.
दोन दोन किलो.
मग आता खर्चाच्या तुलनेत जे आपलं पीक येत आहे, आता तुम्ही जर मिरचीची क्वालिटी बघितली तर ह्या भागामध्ये अशी मिरची होते का ह्या क्वालिटीची?
हम्म. हम्म.
हा हे बा, उभी बसणार नाही ते झाड किती. हम्म
चमकते ती लस्टर बघा ना त्याच्यावर.
लांबी लक्षात येते.
नाही त्यांनी तेल फवारले ना. हा
काय फवारलंय हो? एवढी का बरं चमकते आणि लांब लांब आहे? हम्म?
बरोबर आहे. म्हणजे कुठलीही मिरची वाकडी नाही,
हिरवीगार आहे परत.
हम्म.
एकदम सरळ मिरची. आणि तिच्यावरच जर लव बघितली आपण तर मी ती तशी बी खाऊ शकतो.
लांबी.
तेव्हा
हम्म.
एकदम बढिया. खाऊन बघा चला, कशी चव? हम्म
पहिल्यांदा खातोय आयुष्यात अशी मिरची.
<laughs>
तळलेल्या मिरची शुअर
हिरवी मिरची.
हा
खाल्ली नाही का?
तुम्ही खाल्लेली बघून मी खाल्ली बरं का.
टेस्ट बढिया आहे की नाही एकदम? कशी कशासारखी लागते खरं सांगा?
एकदम काकडी
काकडी, एकदम काकडी सारखी मिरची लागते, एकदम खास.
जाते आपण इकडं.
<laughs> अजून मागताय. म्हणजे ज्या पद्धतीने आपले वितरकच त्या मालाला एवढी हे देत आहे तर खाणारा जो ग्राहक आहे तो काय म्हणे, मला पाहिजे मला पाहिजे.
खरंच आहे.
हम्म.
मग असा माल जर आपण मार्केटमध्ये जर विकला, ग्राहकांना असा माल जर आपण दिला वैदिकचा पिकून, तर काय वाटतं तुम्हाला शेतकऱ्यांना पुन्हा सोन्याचे दिवस येतील?
येणार की.
येणार?
आणि सलगता पाहिजे याला. जसं दहा आपण गेल्या पिकाला वापरलं, आत्ता पण वापरलं, असं वापरत गेलं तर त्या जमिनीला बाकीची कशाची गरज लागणार नाही,
कंटिन्युटी पाहिजे. हा लागणार नाही, एक दाणाही रासायनिकचा टाकावा लागणार नाही.
ती टाकायची गरज नाही.
आता आता दोन महिन्यामध्ये सर मला सांगा तुमच्या फवारण्या किती झाल्या?
हम्म. फवारणी एक दोन झाले असतील फक्त.
एक दोन झाल्या रासायनिकच्या,
हम्म. अं, नाही ह्याचे आपले पेस्ट.
एस सी टी वैदिक
काय
एस सी टी वैदिकच्या
वैदिक मार्केट.
बोलता, फक्त दोन फवारण्या
काय काय टाकले? फक्त दोन फवारण्या.
हो
दोन महिन्यात?
म्हणजे हा ह्या वातावरणामध्ये दोन महिन्यात तुम्ही फक्त दोन फवारण्या घेतल्या.
हां, दोन फवारणी.
तुम्हाला
विश्वास बसणार नाही.
काय काय नाही, नाही काय वाटतच नाही ना तसं काय.
भीती नाही वाटली का हो अशी व्हायरस बिरस येईल किंवा काय?
हं?
पानं बघा ना त्याची, मिरची का दुसरं पीक आहे कुठलं?
हां, आता खाली
कसं आहे ना,
हा
खाऊच्या पानासारखी पान आहेत बघा, पहिली आहेत ती.
ते.
हे बा,
हे बघा,
जी लांबडी मिरची तुमची, तिचं रहस्य काय
खाऊच्या पानाकडे
खाऊच्या पानासारखी पान आहे.
बघा.
पण सर आता हे जे सांगतात की दोन महिने झालं, अं, दोन फवारण्या फक्त झाल्या,
हा,
हो हो हो.
तर विश्वास ठेवणार ना, कारण की हा सर्वात म्हणजे पावसाचा पट्टा आहे
पावसाचा
सगळ्यात जास्त पाऊस इथं होतो.
ज्यादा पाऊस
कोकण विभागात
सगळ्यात जादा
आणि मिरची म्हटलं तर सर्वात सेन्सिटिव्ह पीक आहे,
कोकण विभागात
हम्म.
बरोबर.
हा, व्हायरसला सगळ्यात जास्त ससेप्टेबल पीक म्हणजे मिरची.
म्हणजे सर्वात अं, पटकन व्हायरस याला. हा मिरची
तरी सुद्धा इथं एक टक्का प्रमाण असेल व्हायरसचं फक्त.
हम्म, नवीन फुटवा आला की ते लगेच व्हायरस पकडते.
व्हायरस पकड म्हणजे माणसं विश्वास ठेवणार नाही.
हम्म.
तुम्ही जे म्हणताय ना की दोन दोनच फवारण्या झाल्या आहेत आणि मी एवढंच वापरलंय,
नाही, बरोबर.
हा,
तर विश्वास ठेवणार नाही, कारण की ह्यो बघितलं
आणि कसं होतं, ग- गरज असेल तरच आपण मारतो.
दोन फवारण्या म्हणजे टॉनिकच्या.
फवारण्या कशाच्या घेतल्या तुम्ही?
म्हणजे पोषणाच्याच दिल्या.
पेस्ट क्लीनर आणि फ्रूट चार्जरचे.
पेस्ट क्लीनर आणि पेस्ट क्लीनर म्हणजे प्लांट चार्जर.
हो
हा.
ते सुद्धा पेस्ट क्लीनर, त्याचं नाव जरी पेस्ट क्लीनर असलं तरी ते आता त्याचं नवीन नाव आपण प्लांट चार्जर केलेलं आहे.
हो हो.
हा.
तर ते पिकाला ज्यावेळेस आपण देतो, तुम्ही बेसल डोस मधनं ते देताच आर एन पी एच मध्ये, वरून स्प्रेला पण आपण देतो.
हम्म. हा, दिलेलं आहे की, हो दिलेलं आहे की.
तर दोन्ही गोष्टींमधून ते पिकातली आंतरिक संरक्षण प्रणाली सुधारतं, म्हणजे झाडाला आतून मजबूत करतं.
हम्म. करते.
आपलं कुठलंही प्रोडक्ट कुठल्याही किडीला मारत नाही,
नाही.
कीटकनाशक कुठलंही नाही वापरलं.
ही गोष्ट लक्षात घ्या. कीटकनाशक एकही नाही, झाडाला मदत करतं ते का त्या कीटकला पळून नेण्यासाठी. सगळी सिस्टीम आहे झाडामध्ये. निसर्गामध्ये स्वतःला बचाव करण्यासाठी सगळी सिस्टीम ऑलरेडी दिलेली आहे. फक्त पोषणाच्या अभावी किंवा चुकीच्या प्रॅक्टिसच्या अभावी ती आपल्याला दिसून येत नाही. मग सगळे कामं कोणाला करावं लागतात? जे कामं निसर्गाचे ते कोणाला करावं लागतात? शेतकऱ्याला स्वतःला. मग घ्या पाठीव पंप, मारा स्प्रे, ते आदबा. म्हणजे एवढं जर अवघड शेती करायची असेल तर ह्या आधुनिक तंत्रज्ञानाचा काय उपयोग? बरोबर आहे ना?
बरोबर.
म्हणजे आपण जे नवनवीन तंत्रज्ञान आणतोय त्यांनी शेती सोपी होती का अवघड होती हो?
नाही अवघड.
काय होते? अवघड होते. मग वैदिक तंत्रज्ञान आपण जे म्हणतो की हा खर्चही वाढला आणि कष्टही वाढले.
खर्च वाढला जास्त शेतीचा. कष्ट.
मग एस सी टी वैदिक काय म्हणते, तुम्हाला एवढं कष्ट करायची गरजच नाही ना. तुम्ही बेसल डोसवर जास्त खर्च करा आणि निवांत झोपून राहा, जसं सर करताय.
हम्म.
हा,
इथं जे झेंडू झाड आहेत ती अशी येत नाहीत.
येत नाही, बरोबर आहे.
नाही, म्हणजे इतर वेळी कसं जिथं पेपर नाही तिथं ते कुचमलेलं दिसतं.
हा,
हो.
ओ
आणि गेल्या वर्षी एकाने बघा बेसल डोस फक्त आणि सॉईल चार्जेस सोडलं नुसतं काकडीला, मग त्यांना बाकीचं काहीच फवारावं लागलं नाही आणि त्याच्यावर कीड पण आली नाही, काय नाही.
हा, ओके ओके. आता तुम्ही याच्यामध्ये दोन तीन झाडं वांग्याचे पण लावले,
हा, आपल्या घरी खायासाठी एक दहा बारा झाड आहेत.
दहा बारा झाडं लावली.
हा.
त्याच्यावर जर तुम्ही व्यवस्थित बघितलं ना सर, बघा लव आलेली,
बरोबर.
हम्म.
बरोबर आहे वांग्यावरती, त्याचे फुलं बघा. याच्यावर कुठं तुम्हाला खोडकीड दिसली का?
शेंडाळी शेंडाळी
नाही नाही
शेंडाळी खोडकीड नाही आली.
सेटिंग जर बघितलं तर बागेसारखी ते
हम्म, बघा
आणि हा
प्रत्येक फुटव्याला प्रत्येक याला सेटिंग चांगली झालेली.
चांगलं. आणि मिरचीची लांबी म्हणा, साईज म्हणा.
हे बघ, हम्म म्हणजे माझ्या बोटा एवढी त्याची साईज आहे बघा.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी होती मिरची
सर, एस सी टी वैदिक जर तुम्हाला मिळालं नसतं तर काय झालं असतं?
आपण तोट्यात जाणार
तोट्यात गेले असते. अच्छा, आणि माती माती समाधान मिळत नाही,
आणि ते समाधान नाही मिळत. आता गेल्या वर्षापासून आपण वापरतो पण समाधान आहे
नाही,
समाधान आहे.
सगळ्या
रासायनिक वापरून माणसाच्या मनात भीती भीतीच राहायची की प्लॉट बसल न
हां
आता पुढं आपला भुईमुग आहे
बसल, माणसं एवढा खर्च करायची.
हम्म
बघा, गेल्या वर्षीच्या आपल्या एस सी टी वापरलेल्या रानात आहे आता, त्याला जवळजवळ पंचवीस तीस शांग आहे.
हां,
आता आमच्या भागात इथं चार पाच शेंग आहेत फक्त एका एका ह्याला. याचं कारण काय, पावसामुळं.
चार ते पाच शेंगा.
पावसामुळे.
मग आपल्याला पंचवीस तीस शांग आहेत, आपण बघू शकतो.
हम्म मग इथं मुद्दा तोच येतो, तुम्ही जर मातीला खाऊ घातलं, तुम्ही जर पिकाला खाऊ घातलं तर तुम्हाला निसर्ग देणार आहे.
हम्म.
किती परिस्थिती असू द्या, एस सी टी वैदिक जर तुम्ही वापरलेला असेल ना सर, आणि निसर्गाने साथ जरी नाही दिली तरी जेवढा खर्च झालाय तेवढं उत्पन्न होणारच, हमखास होणार. इतरांचे पीक जळून जातात. आता येताना ती मिरची जळून गेलेली, पूर्ण वरून करपली, ती काय रिटर्न देणार आहे शेतकऱ्याला?
हो, काहीच नाही.
त्याचा फायदा होणार आहे का? नाही.
नाही आम्हाला त्या
आपली मिरची दिलेली इन्व्हेस्टमेंट काढून तरी देते, आणि हा प्लॉट तर तुम्हाला चांगलंच उत्पादन देणार आहे.
हम्म. गांडूळ भरपूर आहे, तुम्ही उचललं तरी त्यात जाणवत
बघा ना इकडे ना, इकडे बघा, त्या झाडाच्या खाली बघितलं आपण तेव्हा मुळी कुठपर्यंत आली बा, खालपर्यंत मुळी
उचला ना ते मुळ्या वगैरे पाहू दाखव.
बघा सर, ही ओलं बघा, ओलं बघा, होल.
आली. हे बा, हे बा, ही गांडुळांची ओली सगळी.
गांडुळांचे ओल
हे बा,
हो
आणि ही मुळी बघा पांढरी.
बघा, ही बघा की बघा सर, गांडूळ मुळी.
हे बा,
किती लांबपर्यंत मुळे आलेले मुळ्याच मुळे.
हे बा मुळ्या बघा, हे बा, आता हे बा मी मुळी
वाळल्यामुळे जरा खाली गेली असतील ती.
हो हो.
दिसली. हे बा इथं खाली बघा, म्हणजे
हम्म.
एवढा पाऊस चालू आहे तरी बेड आपला कसा आहे, एकदम मुलायम, बोटाने खोलू खोदू शकतो बघा. हा,
मिरची उत्पादन घेणारा शेतकरी एवढा निवांत पहिल्यांदा पाहिलाय,
<laughs> शांतपणे झोपणार.
शांतपणे झोपताना. नाही तर तुम्हाला आला मावा, आला थ्रिप्स, आला फुलकिडे, मारा फवारण्या, लाल कोळी, एवढ्या फवारण्या करून सुद्धा रोग कंट्रोल होत नाही शेतकऱ्यांची.
बरोबर.
तुम्ही दोन महिन्यात विशेष म्हणजे फक्त दोन फवारण्या घेतल्या, काय खरं बोलताय काय?
दोन फवारणी. खरं खरं
आता याचे तोडे किती झाले?
आता एक तोडा झालाय, अं, पन्नास किलो सापडले.
एक तोडा झाला, किती किलो तो झाला? पन्नास किलो सापडले. हे किती साऱ्या असतील?
अं, बारा तेरा आहे सर.
बारा बारा तेरा सरांमध्ये साधारण पन्नास किलो तोडा निघाला पहिला.
हम्म. क्षेत्र किती आहे?
आणि क्षेत्र किती आहे?
अं, वीस गुंठ आहे.
वीस गुंठे आहे. एक साधारण किती उत्पन्न निघेल, काय अंदाज एक?
आत्ता ह्याचं तर साडेतीन लाखाच्या आसपास जाईल असं तर वाटतं.
म्हणजे वीस गुंठ्यामध्ये साडेतीन लाखाच्या आसपास जाशाल.
वीस गुंठ्यात. हो, म्हणजे हा दर राहिला तर चाळीस रुपयाचा, चाळीस रुपये दर आहे.
हा दर राहिला तर काय रेट चालू आहे सध्या? हे जे चाळीस रुपयांनी गेली आहे मिरची.
आता ह्या भागामधले जे शेतकरी आहे, जे केमिकल वापरून वापरून एकदम त्रस्त झालेले, त्याची माती खराब होत चाललेली, तर त्या शेतकऱ्यांसाठी काय संदेश आहे तुमचा?
हम्म. नाही तर बऱ्यापैकी गेल्या वर्षी आपण रामसर आले त्यावेळी बघितलं ना, त्याच्यानंतर बऱ्याच जणांचे फोन आले, मग ते वापरायला लागले लोक आपल्या भागातले.
हम्म वापरायला लागले.
हो, भरपूर लोक वापरतात.
अच्छा, ओके. एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरून तुम्ही समाधानी आहात का?
समाधान आहे.
समाधानी आहे. हो.
साडेतीन लाखाच्या उत्पन्नासाठी खर्च किती करावा लागेल त्यांना?
हम्म.
खर्च काय पन्नास हजार रुपये भरपूर झाला.
तुम्ही किती खर्च?
म्हणजे वीस गुंठ्यासाठी पन्नास रुपये
आणि
पन्नास हजार रुपये.
खर्च जर केला तर साडेतीन लाख रुपये तुम्हाला रिटर्न देणार, म्हणजे एक रुपयाला पाच ते दहा रुपये मिळवून देणार पहिलं तंत्रज्ञान.
उत्पन्न उत्पन्न साडेतीन लाखापर्यंत जाऊ शकतं.
तर आम्हाला गेल्या वर्षी गॅरंटी वाटत नव्हती, पण यंदा वाटते.
हा, आता वाट आपण जी मिरची केली वैदिकवरती, तर बरेच जण म्हणतात की
हां.
त्याची साईज दाखवा की.
मिरची जी आहे तिखट आहे, तिखट आहे, तिखट म्हणून मिरची खायची टाळतात.
हम्म.
तर ही जी मिरची आहे वैदिकची, वैदिकची मिरचीमध्ये जो मिरचीमध्ये एक घटक सापडला जातो कॅप्सेसिन नाव असतं त्याचं, याच्यामध्ये ज्या नसा आहे त्या नसांमध्ये तो घटक असतो.
हम्म. हम्म.
तर हे कॅप्सेसिन काय करतं माहिती का, मिरची खाल्यावर घाम येतो बघा, हा तो घाम याच्यासाठी येतो, याच्यामुळे येतो की तो जो घटक पोटात गेल्यानंतर तो नसांमध्ये ज्यावेळेस उतरतो त्यावेळेस मेंदूकडनं एक हार्मोन सिक्रेट केलं जातं, एक पदार्थ आपल्या बॉडीमध्ये उतरतो, ॲड्रेनालिन म्हणतात त्याला.
हां.
त्याच्यामुळे घाम येतो. आपले हृदय जे आहे ते हृदयाची धडकन जी म्हणतो आपण त्याला हार्टबीट, ती हार्टबीट वाढते.
हम्म.
आणि मिरची रेग्युलर खाल्ल्याने व्हिटॅमिन सी भेटतं आपल्याला चांगला, आणि हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस कमी होतात.
कमी असते.
आपला मेंदूची तल्लकता जर वाढवायची असेल, आपल्या हृदयाचं फंक्शन जर वाढवायचं असेल तर हिरवी मिरची जर तुम्ही खाली तर एकदम बेस्ट.
हम्म.
आणि त्यातल्या जर ती वैदिकची असेल तर एकदम
तुफान.
हम्म.
सोन्याहून पिवळं. हा
खेडे खेडेगावात बऱ्यापैकी खरडा ह्यो असतोच.
खरडा असतो.
ठेसा.
खरडा असतो त्याचा.
खरडा असतो, ठेचा असतो.
मग ते खाण्यामागचं सायन्स, आपल्या जे भारतामध्ये खाद्यपद्धत एवढी ऍडव्हान्स आहे.
हम्म.
आता डाळ भात ज्यावेळेस आपण खातो, डाळ ज्यावेळेस तुम्ही खाता ना, डाळीमध्ये सोळा प्रकारचे अमायनो ऍसिड असतात.
हम्म.
प्रोटीन ऐकले ना, प्रोटीन, तर
हम्म.
ऐकलेले.
सोळा प्रकारचे प्रोटीनचे प्रकार आहेत अमायनो ऍसिड. आणि टोटल आपल्या बॉडीला लागतात वीस प्रकार. मग सोळा प्रकार आणि त्यात भातामध्ये उरलेले चार असतात जे डाळीमध्ये नाही.
हम्म.
मग हे दोघे एकमेकांना काय करतात मदत, आणि कम्प्लीट पोषण तयार होतं. जसं आपले सॉइल चार्जर आणि कृषी अमृत, बरोबर आहे ना.
हम्म.
म्हणून तर डॉक्टर सांगतो.
बेडमध्ये कृषी अमृत आणि आर एन पी एच तुम्ही टाकता, सोबत वरून सॉइल चार्जर दिलं की डाळ भातीचं कॉम्बिनेशन,
हम्म. मग ऍडमिट केल्यानंतर डॉक्टर त्याच्यासाठी सांगतात का काय डाळ भात खावा?
डाळ भात खावा, वरण भात खावा.
हा वरण भात कम्प्लीट अन्न आहे ना ते.
कम्प्लीट अन्न हे आत्ता कळलं.
हा ठीक आहे. तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करतं?
अं, आत्ता ह्या सरांचं मार्गदर्शन चालू झाले.
ओके सर, आपलं नाव सांगा,
त्याच्या अगोदर.
नमस्ते, माझं नाव प्रशांत भोवलेकर. S C T Vedic Bhumi agro या नावानं माझं निसरे फाटा इथं शॉप चालू आहे.
मोबाईल नंबर सांगा.
तुमचा मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याण्णव सत्तेचाळीस झिरो नऊ.
ओके.
ओके. पाटण भागामध्ये आपले अजित पवार सर काम करतात. सर, आपलाही शॉपचं नाव आणि नंबर सांगा.
अजित लक्ष्मण पवार, गुरुदेव अग्रो, काले, चौऱ्याऐंशी एकवीस एकोणऐंशी अठ्ठेचाळीस सत्तावीस.
ओके, धन्यवाद.